नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मॅक्झिमम विद्यार्थी आता प्रश्न विचारायला चालू केलेले आहेत की आता ITIचा spot round कधी आहे. आता जवळपास 2 राऊंड संपलेले आहेत, तिसरा आणि चौथा राऊंड बाकी आहे. आता सर्व विद्यार्थ्यांना प्रश्न असा आहे की या राऊंडमध्ये जर माझा नंबर नाही लागला मग कमीत कमी स्पॉट राऊंडला तरी आपला नंबर लागणार का? असेच खूप सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत जे आपल्याला कमेंटद्वारे पाहावयास मिळतात. तर जाणून घेऊया या स्पॉट राऊंडच्या डिटेल टाइम टेबल विषयी आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, टाइम टेबल समजून घेण्याच्या अगोदर आपण थोडंसं हे समजून घेऊ की spot round म्हणजे नेमकं काय असतो. हे जागे 4 राऊंड मध्ये भरताना जर शिल्लक जागे असतील तर त्याच्यासाठी शेवटचा राऊंड या ITI प्रवेश प्रक्रियेमध्ये राबवला जातो, तो म्हणजे spot round. आता या spot round म्हणजे नेमकं काय होतं, ज्या ट्रेडला जे जागा शिल्लक आहे त्या ठिकाणी सुद्धा तुमचा मेरिट निघणार. असं नाही की तुम्ही त्या ठिकाणी प्रेझेंट असाल आणि तुम्हाला ती जागा अलॉट केली जाईल, असं होणार नाही. म्हणजेच काय करणार, एक ठराविक वेळ देणार, त्या वेळेमध्ये तुम्हाला अटेंडन्स द्यायची की मला या स्पॉट राऊंड मध्ये पार्टिसिपेट करायचंय. जे जे विद्यार्थी आता यामध्ये पार्टिसिपेट करतील, पार्टिसिपेट केल्याच्या नंतर त्यापैकी हायेस्ट पर्सेंटेजचा कोण त्याला सर्वात प्रथम बोलवलं जातं. प्रथम बोलवल्याच्या नंतर त्याला जो ट्रेड अवेलेबल आहे त्यापैकी तो त्याच्या मनावर त्याला आवडला तर तो ट्रेड घेऊ शकतो, नाही आवडला तर त्या ठिकाणी not interested म्हणून तो बाहेर येऊ शकतो. म्हणजेच काय, आता विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडलेला असतो की spot round म्हणजे मी डायरेक्ट काय कॉलेजला गेलं, कॉलेजला गेल्याच्या नंतर मला तो डायरेक्ट ट्रेड तो या ठिकाणी मिळणार, तर असं या ठिकाणी प्रक्रिया नसतं. एक ठराविक कालावधी असतो, म्हणजे तुम्हाला एक दिवस अगोदर तुम्हाला मार्क अटेंडन्स द्यायची असते, म्हणजे हजेरी नोंदवायची असते त्या स्पॉट राऊंडसाठी. आता किती विद्यार्थी त्या कॉलेजला अटेंडन्स नोंदवले त्यापैकी त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी कट ऑफ निघणार. ज्या पद्धतीने पहिला, दुसरा, तिसरा, चौथा राऊंडसाठी ITIचा कट ऑफ निघतो त्याच पद्धतीने या राऊंडसाठी सुद्धा या ठिकाणी कट ऑफ निघतो. कट ऑफ निघाल्याच्या नंतर फर्स्ट पर्सेंटेजचा कोण आहे म्हणजे हायेस्ट पर्सेंटेजचा कोण आहे त्याला एक नंबर देऊन त्या ठिकाणी जर तो ट्रेड करायचा असेल तर त्या ठिकाणी त्याला प्रवेश दिला जातो, नसेल तर not interested म्हणून त्याला बाहेर काढला जातं. तर ही असते spot round. आता नेमका spot round हे आपल्याला आहे कधी हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला समजून घ्यावं लागेल डिटेल टाइम टेबल. तर तो काय थोडंसं आपण समजून घेऊया.
मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हे समजून घेऊ या ठिकाणी आता की स्पॉट राऊंडसाठी कोण एलिजिबल राहणार आहे. असे विद्यार्थी जे नवीन सुद्धा अप्लिकेशन फॉर्म केलेले आहेत, म्हणजेच की या ठिकाणी 2 जुलै 2025 ते 10 ऑगस्ट 2025 या दरम्यान अप्लिकेशन फॉर्म भरून कॉलेजमध्ये जाऊन आपला अप्लिकेशन फॉर्म हे कन्फर्मेशन करून घेतलेले आहेत, ते विद्यार्थी या ठिकाणी ॲप्लिकेबल राहणार आहेत. आणि असे विद्यार्थी जे ऑलरेडी राऊंडमध्ये फॉर्म भरले होते त्यांचा नंबर लागला किंवा लागला नाही, जे विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशन कॉलेजमध्ये घेतलेले आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी स्पॉट राऊंडसाठी बाद ठरवण्यात येतात.
म्हणजेच काय, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश किंवा त्या ठिकाणी हजेरी वगैरे नोंदवता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांना ITIचा फॉर्म भरला, कन्फर्मेशन झालं, फीस पेड केली, अशा विद्यार्थ्यांना नंबर जर नाही लागला असेल तर अशा विद्यार्थी आता या ठिकाणी स्पॉट राऊंडसाठी येऊ शकतात. स्पॉट राऊंडची जर डेट आपल्याला जर बघायची झाली तर 12 नंबरचा मुद्दा या ठिकाणी पहा, संस्थास्तरीय samupdeshan pheri या नावानं या टाइम टेबलमध्ये देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थातील रिक्त जागा संस्थास्तरीय समुपदेशन फेरीद्वारे भरण्यासाठी उपलब्ध राहतील. आणि याचा संपूर्ण जागा जी किती जागा शिल्लक आहेत आणि हे संपूर्ण माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याची जी तारीख आहे ती 11 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजेस्तोवर विद्यार्थ्यांना हे संपूर्ण जागा म्हणजे त्या प्रत्येक कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत हे तुम्हाला पाहता येतील. आता हे कशा पद्धतीनं पाहायचं म्हणजेच व्हॅकन्सी रिपोर्ट डाउनलोड करण्यासाठी ऑलरेडी व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड केलेला आहे. व्हिडिओ लिस्ट चेक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहून कशा पद्धतीने डाउनलोड करायचे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक तासाला जर व्हॅकन्सी रिपोर्ट जर डाउनलोड केली तुम्ही प्रत्येक तासामध्ये या ठिकाणी डाटा चेंज होताना दिसत असतो, म्हणजे किती विद्यार्थी ऍडमिशन घेतले किती नाही घेतले यावर डिपेंड या ठिकाणी राहतो. आता या ठिकाणी बघा, जी काय जागा शिल्लक आहे ते जागा प्रसिद्ध करण्याची जी काय तारीख आहे ते या ठिकाणी 11 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा समुपदेशन फेरीसाठी म्हणजे जे जे विद्यार्थी स्पॉट राऊंडसाठी पात्र असतील आणि जे नव्याने अर्ज या ठिकाणी भरले असेल अशा सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा गुणवत्ता क्रमांक म्हणजेच या ठिकाणी मेरिट लिस्ट परत एकदा 12 ऑगस्ट 2025 ला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी SMS द्वारे पाठवण्यात येतील. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी स्पॉट राऊंडसाठी पात्र असतील अशाच विद्यार्थ्यांना हा SMS येणार आहे.
13 आणि 14 तारखेला आपल्या खात्यामध्ये लॉग इन करून समुपदेशन फेरीसाठी हजेरी नोंदवणे गरजेचं असते, जर तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर, म्हणजे सहभागी व्हायचं असेल तर. आता हे तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातील कॉलेजची चॉईस करू शकता या ठिकाणी. ज्या पद्धतीने तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला होता काही ठराविक प्रमाणामध्ये त्याच प्रकारची प्रोसेस या ठिकाणी राहणार आहे. फक्त तुम्हाला आता या ठिकाणी ट्रेड निवडता येणार नाही ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करून तुमच्या प्रवेश खात्यामध्ये हजेरी नोंदवता. आता या ठिकाणी 13 आणि 14 तारीख तुम्हाला लक्षात ठेवायचे. 13 आणि 14 तारखेला तुम्हाला जर स्पॉट राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल, पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्हाला ही मार्क अटेंडन्स करणं गरजेचं आहे, म्हणजेच तुमचा या ठिकाणी हजेरी नोंदवणं गरजेचं आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर 15 तारीखला जो काय टाइम टेबल आहे ते बघा, संगणक प्रणालीद्वारे संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी संस्थानिहाय गुणवत्ता यादी प्रकाशित करणे, समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक बहाल करणे व याबाबत उमेदवारास त्यांच्या प्रवेश खात्यात माहिती सांगणे. म्हणजेच काय, संपूर्ण माहिती तुम्हाला ही 15 तारखेला, जे आपण 13 आणि 14 तारखेला
प्रोसेस करणार आहे, अटेंडन्स देणार आहे. ते दिल्याच्या नंतर 15 तारखेला तुम्हाला सकाळी 11 वाजेस्तोवर तुम्हाला या ठिकाणी तुमचा गुणवत्ता क्रमांक किती आहे, कोणत्या कॉलेजमध्ये किती नंबर मेरिट आहे तुमचा, हे तुम्हाला संपूर्ण समजणार आहे. त्यासाठी तुम्हाला किती तारखेला, किती दिनांक, किती वेळ त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती ही तुमच्या लॉग इन खात्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर हे तुम्हाला समजून येणार आहे. म्हणजेच काय, आता या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून अटेंडन्स द्यायची. अटेंडन्स दिल्याच्या नंतर तुम्ही 2 कॉलेज निवडू शकता, 3 कॉलेज निवडू शकता. जितके कॉलेज निवडलं त्या संपूर्ण कॉलेजपैकी कोणत्या कॉलेजला मेरिट कमी आली हे तुम्हाला पाहायचं आहे. ज्या कॉलेजला तुमचा मेरिट कमी आहे त्या कॉलेजला जर तुम्ही गेलं तर तुमचा नंबर हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लागण्याचे चान्सेस असतात. म्हणून तुम्हाला जे काही कॉलेज जवळपास आहेत ते संपूर्ण कॉलेजची यादी तुम्हाला मार्क अटेंडन्समध्ये देणं गरजेचं आहे. गरजेचं म्हणण्यापेक्षा तुम्ही जर दिलं तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असतात. तर ही होती 15 तारखेला सकाळी 11 वाजेस्तोवर तुम्हाला तुमच्या प्रवेश खात्यामध्ये दिनांक, वेळ, तुमचा मेरिट नंबर हे संपूर्ण तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर तुम्हाला जो काय दिनांक, वेळ जर भेटलेला आहे, तुम्हाला जे दिनांक देण्यात आलेले आहे, वेळ देण्यात आलेले आहे, त्या वेळेनुसार तुम्हाला तुमच्या गुणवत्ता क्रमानुसार त्या कॉलेजला समुपदेशनाकरिता उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर जे जागा शिल्लक आहे, त्यानंतर तुमची मागणी कोणती आहे, तुमची शैक्षणिक पात्रता कोणती आहे, या आधारावर तुम्हाला जागेचे वाटप करण्यात येते. तो संपूर्ण दिनांक आहे 18 ऑगस्ट 2025 ते 20 ऑगस्ट 2025 यामध्ये तुम्हाला समुपदेशन फेरीचा प्रत्यक्ष ऍडमिशन तुम्हाला या डेटमध्ये मिळणार आहे. आतापर्यंत जे तुम्ही 15 तारखेपर्यंत कार्यक्रम केलेले आहे त्या संपूर्ण यामध्ये तुम्हाला फक्त तुम्ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. प्रवेश जो आहे ते तुम्हाला 18 ते 20 तारखेमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ट्रेड अलॉट केलेला आहे, म्हणजे तुमचा प्रवेशासाठी ज्या ठिकाणी मागणी झालेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 18 ते 20 तारखेमध्ये म्हणजे लगेच त्याच दिवशी तुम्हाला प्रवेश सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीने या स्पॉट राऊंडचा मित्रांनो टाइम टेबल होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही याची संपूर्ण माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट अशाच प्रकारच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.